बीडमध्ये सुरू असलेल्या पोलीस भरती दरम्यान एका उमेदवाराकडे उत्तेजक द्रव्याचे इंजेक्शन आढळून आले असून यानंतर पोलिसांनी तातडीने कारवाई करत त्याला ताब्यात घेतले असून या इंजेक्शनची तपासणी केली जात आहे.
अन्न आणि औषध भेसळ प्रतिबंधक विभागाकडून सॅम्पल घेण्यात आले असून या आढळलेल्या इंजेक्शनची सॅम्पल मुंबईतील प्रयोगशाळेत पाठवले जाणार आहे. दरम्यान बीडमध्ये सुरू असलेल्या पोलीस भरती दरम्यान आता पोलीस यंत्रणा सतर्क झाली असून उमेदवारांच्या बॅगांची कसून तपासणी केली जाणार आहे. साधारणतः व्यायाम करताना कुठलाही थकवा येऊ नये यासाठी मिफेट्रामाइन घटक असलेले टर्मिन नावाचे इंजेक्शन घेतले जाते. हे इंजेक्शन तेच असावे असा अंदाज आता अधिकाऱ्यांनी वर्तवला आहे. यावेळी प्रयोगशाळेच्या अहवालानंतर याबाबत अधिकृत माहिती मिळू शकणार आहे.
आणि कसं प्रिकॉशन घेतलं?
आजच्या पोलीस भरतीमध्ये आम्ही रोज सगळ्यांच्या बॅगा, सगळ्यांची फ्रिस्किंग करतो आहोत आणि प्रत्येकाला उत्तेजक द्रव्य कोणी घेऊ नये यासाठी प्रत्येक ठिकाणी प्रिकॉशन घेत आहोत. त्यामध्ये प्रामुख्याने आज एकाच्या सर्चिंगमध्ये आम्हाला काही संशयास्पद बॉटल मिळालेली आहे, त्याचं सिरिंज पण मिळालेली आहे. तर ती म्हणजे ते इव्हेंट सुरू म्हणजे प्रक्रिया सुरू होण्याच्या पूर्वीच आम्हाला ते मिळालेलं आहे आणि ते आम्ही आमच्या ते जप्त केलेलं आहे. मेडिकल ऑफिसरकडनं त्यांचे सॅम्पल्स, त्या कॅन्डिडेटचे सॅम्पल देखील घेण्यात आलेले आहे आणि याच्यामध्ये जे सॅम्पल आम्ही तपासणीसाठी पाठवत आहोत, त्याचबरोबर फूड अँड ड्रग्सचा अधिकारी यांच्यामार्फत देखील त्याचा तपास आणि इन्व्हेस्टिगेशन आम्ही करतो आहोत आणि त्याच्यामध्ये जे सापडेल त्या पद्धतीने आम्ही योग्य ते गुन्हा दाखल करणे किंवा कारवाई करण्याची प्रक्रिया करणार आहोत.
आता त्या उमेदवाराला पुन्हा भरतीची संधी दिली आहे किंवा त्याचे टेस्ट होणार आहेत, काय सांगा?
नाही, आम्ही आता त्याला त्याची जी पूर्ण प्रक्रिया आहे ती पूर्ण करवून घेणार आहोत आणि त्यांचे जे रिपोर्ट्स येतील त्या रिपोर्ट्सच्या आधारावर त्याचा रिझल्ट्सचा निर्णय आम्ही नंतर घेणार आहोत.
NTV news Marathi, Beed.